काय वाटतं तुला त्या दिवशी ही बाई त्या माणसाला एवढी बोलली तर हार्ट अटॅक आला तेव्हा रेसिडेन्सिल लोक पुढे होता रे तुम्ही कामाला मग संध्याकाळी निघलं होत त्याच्यानंतर तुम्ही घरी चौकशी केली का बाबा मेंबरला काय झाला चेअरमॅन लोक त्यांना काय काय बोलले मेंबर नाही का तुमचं

તું તું તમે ર મોબાઈલન રસોર્ડ કે

नमस्कार मी आदिती सोनार महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष रायगड तुम्ही मागे बघू शकता इरानंदानी पनवेल इथे आम्ही आलोय मागच्या काही दिवसांपासून वर्मा नावाच्या महिलेचा शर्मा माफ करा शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार आमच्याकडे येत होती एक तर बरं वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसाला न सांगता कामावरून काढणार तीन दिवसापूर्वी या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिवा दिल्या पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इतकंच गाडू शकतो इथपर्यंत त्यांची मंदाल जाते कशी या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलं होतं त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येकाला सांगेन की महाराष्ट्रात राहून मराठी माणसाच्या नादाला लागू नका जर आम्ही रस्त्यावर उतरलो ना तो तुम्हाला पळू पळू मारू जय हिंद जय महाराष्ट्र ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ <maharuashkan> ನಗರ <maharuashkan> <maharuashkan> <maharuashkan>